नमस्कार मी गंगाधर सूर्यवंशी प्रगती लाह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे नवनवीन नम ताजा घडामोडी पाहण्यासाठी प्रगती लाह न्यूज चॅनलला लाइक करा शेअर करा आणि सबस्क्राइब करा पंचशील बुद्ध विहार वाडीपोयड येथे भव्य बुद्ध मूर्ती प्रतिस्थापना संपन्न दिनांक तेवीस मे रोजी पंचशील बुद्ध विहार वाडीपोयड येथे तथागत बुद्ध मूर्तीची प्रतिस्थापना करण्यात आली सकाळी भव्य मिरवणूक नंतर ध्वजारोहण त्यानंतर भंते संगपाल यांच्या शुभ हस्ते तथाकथ बुद्ध मूर्तीची प्रतिस्थापना करण्यात आली यावेळी गगन मलिक डॉक्टर डी यू गवई डॉक्टर रेखा वाडेकर अध्यक्ष रविकांत तारू सरपंच विजय कदम उपसरपंच प्राध्यापक एम खिल्लारे डॉक्टर प्रकाश मोगले राम वाघमारे प्रीती बोरकर व आदी जणांची प्रमुख उपस्थिती होती महानकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान विचारास प्रथमता अभिवादन या ठिकाणी कुयलवाडी या ठिकाणी हे वैशाख पौर्णिमेचं निमित्त साधून या मंगलदिनी या इथले उपासक उपासिका दानथोर बालक बालिका यांच्या श्रद्धेतून त्यांच्या तळमळी जीव श्रद्धेतून या ठिकाणी पौर्णिमेचं महत्त्व सा समजून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नसून भारतात आज आख्या विश्वामध्ये महान कारुनिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाची एक मोठ्या उत्सवामध्ये उत्सव उच्छा साजरे केला जातात जयंती काढल्या जाते आ, दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी हुयलवाडी इथल बौद्ध उपासक उपासिका यांच्या मनामध्ये असे एक श्रद्धा निर्माण झाली आजच्या प्रसंगी या मंगलदिनी आपल्या विहारामध्ये बुद्ध रूपाचं आगमन व्हावं दररोज त्यांच्या विचाराचं आम्हाला अभिवादन व्हावं विचाराचं अभिवादन व्हावं आमच्यातला अहंकार लोभ वेशा गळून जावी आणि मानवाच्या कल्याणासाठी भगवंतानी जे काय दुःखमुक्तीचा मार्ग दिला त्या मार्गावर येण्याचा आम्ही प्रयत्न म्हणजे प्रयत्न म्हणून या ठिकाणी विहारात वाटचाल केल्याच्या नंतर लहान मुला चांगले संस्कार पडण्यासाठी या ठिकाणी आजच्या प्रसंगी पौर्णिमेचं निमित्त साधून या ठिकाणी सकाळी धम्मध्वजाचं ध्वजारोहण आ, स, बुद्ध रूपाचं प्रमुख रस्त्याने मिरवणूक आणि या ठिकाणी या सहकार्याने या ठिकाणी मान्यवर व सर्व उपासक उपासिका या कार्यक्रमाला उपस्थित आहेत सर्वांनी या ठिकाणी धम्मदेशनेचा लाभ घ्यावा या ठिकाणी महान कारुणिक तथागत भगवान बुद्ध यांच्या जयंतीनिमित्ताने सर्वांच्या प्रती मंगलकामना सर्वांना शुभ इच्छा सर्वांचं मंगल हो कल्याण हो दुःखमुक्त हो भयमुक्त हो ठिकाणी तथागत भगवान बुद्धांच्या पौर्णिमेनिमित्तानं बुद्ध प्रतिमेची प्रतिष्ठापना होते आहे ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे भगवान बुद्ध हा भारतीय संस्कृतीचा एक सर्वोत्तम अशा प्रकारचा वारसा आहे पण भगवान बुद्धांच्या संदर्भामध्ये भारतीय लोकांना वर्तमानामध्ये फार मोठं अज्ञान आहे खेड्यापाड्यामध्ये तर बुद्धांच्या संदर्भामध्ये फार मोठं अज्ञान आहे पण मानवी जीवनामध्ये सर्वोच्च काय उत्तम काय समग्र कल्याणकारक काय असा प्रश्न मला विचारला तर त्याचं उत्तर भारतीय संस्कृती मधील तथागत भगवान बुद्धांचा संस्कार त्यांनी दिलेली आचारसंहिता ही सर्वोत्तम अशा प्रकारची आहे जगामधला कोणताही माणूस तथागत भगवान बुद्धांचा विचार त्यांचा आचार स्वीकार जो स्वीकारतो त्याचं सर्व अंगांनी कल्याण झाल्याशिवाय राहत नाही म्हणून तथागत बुद्धांनी विशुद्ध जीवन कसं जगाव स्वतःच मन शुद्ध कसं करावं याच्या संदर्भामध्ये ज्या सर्व प्रकारच्या आचारसंहिता दिलेल्या आहेत त्या आचारसंहितांचं अनुकरण करण्याची प्रेरणा या बुद्ध मूर्तीच्या प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं या परिसरातल्या सर्व मंडळींना मिळतील आणि पंचशील त्याचबरोबर अष्टांगिक मार्ग या मार्गानं आचरण करण्याचा प्रयत्न लोक करतील दया क्षमा शांती या दिशेनं वाटचाल करतील प्रेम मैत्रीचा या निमित्तानं या परिसरामध्ये प्रचार प्रसार होईल आणि भारतीय संस्कृतीचा जो सर्व अंगांनी माणसांचं कल्याण करण्याचा वैचारिक आणि आचारसंहितेचा वारसा आहे हा वारसा या परिसरामध्ये सर्वत्र पसरण्याची प्रक्रिया या निमित्तानं सुरू होईल असं मला वाटतं यासाठी वाडी आणि या परिसरातल्या सर्व मंडळींना मी हार्दिक शुभेच्छा देतो मंगल कामना इच्छितो सर्वांना भीम आणि बुद्ध जयंतीच्या सर्व वाडीपुयड आणि माझ्या विनंतीला मान देऊन आलेले सर्व जे पाहुणे मंडळी आहेत त्यांचं मी हार्दिक स्वागत करते आणि बुद्ध जयंतीच्या त्यांना शुभेच्छा देते अं जिथं बुद्ध आहे तिथं ज्ञान आहे आणि जिथं ज्ञान आहे तिथं प्रकाश आहे आणि हा प्रकाश माझ्या गावापर्यंत आणण्यासाठी मी प्रयत्न केला आणि या प्रयत्नाला माझ्या अनेक मैत्रिणी मला साथ दिली आणि त्याच्यामुळे ही मूर्ती आज या विहारामध्ये स्थानापन्न झालेली आहे आणि त्यामुळं मी माझ्या सगळ्या मैत्रिणीचे या ठिकाणी आभार मानते आणि गावकऱ्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते कारण त्यांनी ही संधी जर मला दिली नसती तर मी हे कार्य करू शकले नसते आणि या पाठीमागं ज्यांचं सहकार्य मला लाभलेलं आहे त्यांचेही मी अत्यंत ऋणी आहे सर्वांना बुद्ध जयंतीच्या पुनश्य एकदा हार्दिक शुभेच्छा तर ही मूर्ती जी आहे गगन फाउंडेशन तर्फे वरून आलेली आहे आणि गगन मूर्ती सर जे आहेत तर ते बुद्ध धर्माचं काम पुढे नेण्यासाठी काम करत आहेत प्रत्येक विहाराला प्रत्येक गावातील विहाराला ते मूर्ती देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आजपर्यंत त्यांनी बावीस हजार मूर्त्या दिलेल्या आहेत आणि हे मूर्तीदानाचं काम ते स्वतः करतायत ही जी मधली प्रक्रिया आहे तर ती फक्त गावकऱ्यांना करावी लागते आणि मी ही प्रक्रिया केलेली आहे तो जो सोहळा होता तर तो अतिशय म्हणजे हृदयात म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत जपून ठेवावा असा तो क्षण होता आणि गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर जर चेह जे समाधान मला त्यावेळेस लाभलेलं आहे तर ते समाधान जे आहे म्हणजे त्याचा मला मोल करता येत नाही एक आनंद त्यांच्या चेहऱ्यावर होता ही मूर्ती पाहिल्याच्या नंतर स्थापना होते ही खूप चांगली गोष्ट आहे आम्हाला आम्ही गेली दोन वर्षापासून बुद्ध मूर्ती स्थापनेसाठी मूर्ती बसायची असं विचार केला होता पण आमच्या ताई रेखाताईंनी आम्हाला एक सांगितलं की मूर्ती देणार आहे मग असं म्हटल्याच्या नंतर आम्ही लागलीच त्यांच्या त्या कार्याला लागलेल्या मूर्तीच्या व त्यांच्या सहकार्यातून व गावकऱ्याच्या सहकार्यातून संपूर्ण मान्यवरांच्या सहकार्यातून आमच्या येथे थायलंडवरची गगन फाउंडेशनची मूर्ती आमच्या विवारांनी स्थान स्थानापन झाली आहे सर्व स्थानापन केल्या करणाऱ्या प्रयत्न करणाऱ्या सर्व मान्यवरांचे व त्या ताईंचे व सर्वांचे येथील ग्रामपंचायतीचे व पोलीस प्रशासनाचे सर्वांचे मी आभार मान